रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक बारा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते तेरा हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटल कांद्याची आवक आज झाली होती. एक दोन लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर चेन्नई येथे पन्नास कांदा गाड्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले. त्या खालोखाल दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.